हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या, सगळ्यात जुन्या राखी मेकिंगच्या कारखान्यामध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला पाच हजार पेक्षा जास्त व्हरायटी राख्यांमध्ये पाहायला मिळतील. त्यामध्ये तुम्हाला अ, दोऱ्याच्या राख्या आहेत, स्टोनच्या राख्या आहेत, अ, मुलांसाठी लागणाऱ्या कार्टूनच्या राख्या आहेत, एडी स्टोन मधल्या राख्या आहेत. खूप सुंदर सुंदर राख्यांच्या व्हरायटी तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळणार आहे, ज्याची स्टार्टिंग प्राइस तुम्हाला सात रुपये, आठ रुपये डझन पासून बघायला मिळेल. इथे डिस्प्लेमध्ये बघू शकता, अशा प्रकारच्या धाग्याच्या व्हरायटी आहेत, ज्या तुम्हाला पाच रुपये, सात रुपये, आठ रुपये डझन पासून बघायला मिळतील. खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये डिझाईन आहेत. डिस्प्लेमध्ये जेवढ्या व्हरायटी लावलेल्या आहेत तेवढ्या डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. जवळपास पाच हजार पेक्षा जास्त व्हरायटी तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर अशा प्रकारच्या राख्या खरेदी करायच्या असतील होलसेलमध्ये म्हणण्यापेक्षा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, तर तुम्ही नक्कीच कृष्णा राखी भांडार, hadapsar, Pune या ठिकाणी भेट द्या.
पंधरा रुपये डझन.
हम्म, हम्म, हम्म.
हे हे राखी रुद्राक्षमध्ये पंधरा रुपये डझन.
हम्म. ओके. हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये स्टार्टिंग आपण आठ रुपये डझन ही होतं, आठ रुपये डझन, ही सात रुपये डझन, पाच रुपये डझन, हे पाच रुपये डझन, आठ रुपये डझन, आठ रुपये डझन, पंधरा रुपये डझन, पंधरा रुपये डझन, पंधरा रुपये डझनवाली हे एवढी लाईन आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. अच्छा.
ह्याच्यामध्ये कमीत कमी पाचशे डिझाईन असेल ह्या रेंजमध्ये पाचशे डिझाईन.
हम्म, हम्म, हम्म.
मग राखी एकवीस रुपये डझनमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. एक एकवीस रुपये डझन ही राखी आहे.
ह्याच्यामध्ये कमीत कमी डझन
आपण ही rakhi double rate, triple rate, चारपट रेट करून याची विक्री करू शकतो.
काय करू, पॅकिंग पॅकिंग करा, कपडे कसं घातलं मॅडम तसं सेम राखीची सिस्टीम आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
कपडे चांगले घातल्यावर माणूस चांगला दिसणार, सेम तसं राखी सिस्टीम आहे.
हम्म.
हो, आता हे दोन रुपये, चोवीस रुपये डझन बसेल तुम्हाला.
सिस्टीम आहे, बरोबर. चोवीस रुपये डझन ही राखी आपण दहा रुपयाला विकू शकतो.
हा, दहा रुपये शंभर टक्के.
बघू शकता, कार्ड पॅकिंग केल्याच्या नंतर दहा रुपयाला विकू शकतो.
हा, आमच्यापाशी बॅक बॉक्स पॅकिंग भेटेल, कार्ड सगळं भेटून जाईल आमच्यापाशी.
हम्म, हम्म, हम्म.
टोटल आमच्यापाशी व्हरायटी.
वाव, बघू शकता, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत ना.
हे बघा राखी अडीच रुपये, तीस रुपये डझन खाली.
तीस रुपये डझन.
हे बघा धागा बघा त्याचा धागा एक नंबर एक धागा आहे, फ्रेश धागा, कलरफुल मध्ये आहे, दोन तीन धागा कलर आहेत ह्याच्यात.
हो, आणि कलर आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हो, मस्त.
हे बघा मॅडम तीस रुपये डझन कलरफुल मध्ये तीस रुपये डझन, अडीच रुपये पर पीस बसेल, अडीच रुपये पर पीस बसेल.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
आता ही रेंज असं वाढत वाढत जाणार पुढे.
हम्म.
आठ रुपये म्हणजे चार रुपये, अठ्ठेचाळीस रुपये डझन बसेल.
हम्म. बर.
ह्याच्यामध्ये कमीत कमी अठ्ठेचाळीस रुपये डझन मध्ये कमीत कमी हजार एक डिझाईन असेल, एक हजार डिझाईन असेल.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
त्यापाशी स्वतःच प्रोडक्शन आपलं, स्वतः आपण बनवत आहोत.
हम्म, हम्म.
कमीत कमी पन्नास वर्षापासून ही दुकान आहे, स्वतःची जागा आहे, पन्नास वर्षापासून विदाऊट बोर्ड आहे आपलं.
बर. हम्म, हम्म.
तेवढं कस्टमर आमच्यापाशी भरपूर कस्टमर आहे.
बर.
हे बघा सहा रुपये पीस, बहात्तर रुपये डझन, ओम मध्ये साईडला मनी, रेड धागामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बहात्तर रुपये डझन. हम्म, हम्म. ओके.
पुन्हा ही वाढत वाढत ही चौऱ्याऐंशी रुपये.
हम्म, हे थोडंसं प्रीमियम दिसतं हे थोडंसं.
हा रुद्राक्षामध्ये चौऱ्याऐंशी रुपये डझन, सात रुपयाला पर पीस बसेल.
हो, प्रत्येकावर इथं आल्याच्या नंतर रेटचे लेबल बघायला मिळतील तुम्हाला.
हा
हे चौदा रुपये म्हणजे ह्याच्या हाफ रेट ना?
त्याचा हाफ रेट पन्नास टक्के डिस्काउंट इथंच भेटणार.
हां, हो हो. आणि हे स्वतः मॅन्युफॅक्चरर असल्यामुळे ऑलरेडी यांचे रेट मार्केटपेक्षा वीस तीस टक्के कमी असतात, त्यामुळे तुम्हाला प्रॉफिट याच्यामध्ये खूप मिळणार आहे. तुम्ही चार पट काय पाच पाच जरी रेट लावलात तर तुम्हाला प्रॉफिट खूप होणार आहे.
हे बघा आठ रुपये, आठ रुपये शहाण्णव रुपये डझन बसेल, शहाण्णव रुपये डझन बसेल.
सोळा रुपये. हां. हम्म, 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 हम्म.
पण असं वाढत वाढत ही रेंज गेलेली असेल.
हां, आता प्रत्येकावर इथं काही रेट एवढे दाखवू शकत नाही समजा, पण एवढ्या व्हरायटी आहेत.
हो भरपूर आहे.
तुम्ही इथे आलात तर तुम्हाला डिस्प्लेमध्ये व्यवस्थित सगळ्या व्हरायटी दिसतील. या ठिकाणी फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय सगळ्या राख्या ज्या आहेत डिस्प्लेमध्ये पूर्ण यांच्याकडचं जेवढं कलेक्शन आहे चार हजार पाच हजार राख्यांचं, तेवढ्या डिझाईनचं कलेक्शन यांनी डिस्प्लेमध्ये लावलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन अशा प्रकारे स्वतः बघू शकता राख्या आणि खरेदी करू शकता. प्रत्येकावर असं लेबल लावलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला रेट सुद्धा कोणी सांगायची गरज नाही. तुम्ही स्वतः चॉईस करू शकता आणि बिलिंग काउंटरला तुम्ही जाऊ शकता. भरपूर व्हरायटी आहेत, पुढच्या व्हरायटी आपण बघणार आहोत.
स्वतः आम्ही आम्ही स्वतः बनवला म्हणून ह्याचा रेट कमी आहे. खाली अठरा रुपये पर पीस, दोनशे सोळा रुपये डझन बसेल.
ओके. आणि मार्केटमध्ये याच राख्यांचे डबल रेट आहे.
आणि ह्याच्यामध्ये कमी हा डबल रेट असेल मार्केटमध्ये.
बर
ही स्वतःच आपलं बिल्डिंग आहे म्हणून जागाच भाडं द्यायचं नाही, काय करायचं नाही, त्याच्यामुळे आमचं रेट ऍक्च्युली पहिल्यापासून कमी असते. ऍक्च्युली त्याच्यामुळं स्वतःच मनी मॅन्युफॅक्चर आहे म्हणून आम्ही रेट कमी केलेला आहे.
बर बर. पुढं काय दाखवताय?
आता ही अठरा रुपये झालं, ही अठरा रुपये, अठरा रुपयामध्ये कमीत कमी पाचशे दोनशे डिझाईन असेल, दोनशे ह्या ह्या मालामध्ये.
हम्म हम्म हम्म. हो, ह्या मालामध्ये हो श्रीराम आहे हे.
दुसऱ्या ह्यामध्ये आज दोनशे तीनशे डिझाईन असेल. श्रीराम भरपूर बघायसारखं मॅडम.
हो हो हो. हे चौवेचाळीस रुपये म्हणजे ह्याच्या हाफ बे बावीस रुपये.
हा बेचाळ बावीस रुपये, दोनशे चौसष्ट रुपये डझन बसले.
हो, जय श्रीरामची राखी आहे.
हा
अशा राख्यांमध्ये महाकालची राखी आहे, तुम्ही बघू शकता बावीस रुपये पर पीस.
आता ही बी दोनशे ही बी दोनशे चौसष्ट रुपये डझन बसले.
हम्म हम्म.
असं वाढत वाढत आता वाढ स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे म्हणून आम्ही रेट बी जास्त वाढत नाही.
हो, कार्ड पॅकिंग आहे, तुम्ही साठ रुपयाला देखील ही राखी विकू शकता.
कार्ड पॅकिंग आहे आराम के साथ.
हो, साठ रुपयाला आरामशीर राखी विकू शकता. अशा ईव्ही लायमध्ये तुम्ही डिझाईन बघू शकता. स्वस्तिक आहे का बी बी आर आहे, ब्रदर ब्रो ब्रो आहे, ईव्ही लायमध्ये ब्रो आहे.
बरदर ब्रो, हा ब्रो
ही राखी देखील तुम्ही साठ रुपये पर पीस विकू शकता. तर अशा भरपूर व्हरायटी आहेत, तुम्ही इथे बघितलात तर तुम्ही स्वतः या ठिकाणी येऊ शकता आणि स्वतः चॉईस करू शकता.
अठरा
असं सुंदर राख्यांचं कलेक्शन आहे, इथे बघू शकता. कृष्णाची राखी आहे, खूप सुंदर.
कृष्णाची स्वतःच परवडन्स आहे म्हणून आमचं शेटने.
हम्म, हे थोडंसं वेगळं दिसतंय ह्या वर्षी, काय आहे?
हे बघा हे नवीन अख्खा मार्केटमध्ये भेटणार आहे, अख्खा महाराष्ट्रामध्ये ही राखी भेटणार आहे.
हम्म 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 हम्म.
ही पॅकिंगमध्ये स्वतः आपण पॅकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे अख्खा महाराष्ट्रामध्ये भेटणार नाही ही राखी.
ओके ओके. हम्म, कृष्णा राखी ब्रँड नाव आहे यांचं, स्वतःचं ब्रँडिंग आहे कृष्णा राखी.
कृष्ण राखी हा मोरपीस साईडला मोरपीस आहे.
हो, मस्त. काय पर पीस पस्तीस रुपये.
पस्तीस रुपयाला पस्तीस रुपयाला भेटेल मॅडम पर पर पीस पस्तीस रुपये
ओके, सत्तर रुपये यांची रिटेल प्राइस आहे.
रिटेल प्राइस आहे, पस्तीस रुपये पर पीस बसेल, चारशे वीस रुपये डझन बसेल.
हम्म हम्म. ओके ओके.
वेलवेट पस्तीस रुपये.
Velvet velvet card packing happy ही राखी.
हे बघा velvet card pack ही बी आपली स्वतःची कार्ड पॅकिंग आहे.
Okay okay. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना यांनी रेट लावलेले आहेत ह्याच्या फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये तुम्हाला या ठिकाणी होलसेलमध्ये राख्या मिळतात.
पस्तीस रुपयाला पर पीस. हा
तर हे यांचे रिटेल प्राइस आहेत, होलसेल प्राइस याच्या फिफ्टी पर्सेंट तुम्ही समजून घ्यायचंय.
ओके.
हम्म
आता हे बघा, त्याच्या पुढे आता कमी रेंज आली वीस रुपये.
हम्म हम्म वीस रुपयाला.
ह्या कार्डामध्ये वीस रुपये आले.
ओके. हां हां.
राखी बघा कसली खूप मोर पीस आहे, वीस रुपये पर पीस, दोनशे चाळीस रुपये डझन बसेल.
हम्म राईट. हम्म
तुम्हाला दोन पीस पाहिजे असलं, सिंगल पीस पाहिजे असलं सिंगल पीस बी घेऊ शकता तुम्ही.
हो. ओके. हां, आणि ही खूप सुंदर आहे, कृष्ण आहे याच्यावर मस्त.
हो, सिंगल पॅकिंग टू पॅकिंग भेटून जाईल. सिंगल पीस मध्ये सिंगल किती दोन पाहिजे असलं, तीन पाहिजे असलं तीन पीस बी भेटून जाईल मॅडम.
अच्छा, क्वांटिटी कसंही व्हरायटी करू शकतो.
हा हा, पण हे दोन पीस तीन पीस घेऊ शकता तुम्ही.
कुणाला घरगुती बिझनेस करायचा असेल तर तुम्ही तीन तीन चार चार, हो तीन तीन चार चार पीस घेऊ शकता. आणि
आणि डझनची पॅकिंग मोर पीस मध्ये आता वीस रुपये पर पीस आले.
हम्म
आणि ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे ह्याच्यात, पण जागा लावायला नाही इथं.
हम्म बरोबर.
म्हणून तुम्हाला कस्टमरला आम्ही फक्त एकच म्हणतो, खाली बसून आमचं नियम आहे पहिल्यापासून, लवकर ते लवकर आलं ना कस्टमरला भरपूर डिझाईन बघायला भेटून जाईल.
हम्म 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 हम्म. किती दिवस अगोदर माल खरेदी करायला पाहिजे राख्यांचा?
दोन महिने अगोदर, दोन तीन महिने, तीन महिने अगोदर पॅक आता ही घेऊन गेलं, राखी घेऊन गेले, मग ह्याचं पॅकिंग करा, तुम्हाला सिरियल बघत बघत तुम्ही पॅकिंग घरी बी केलं ना, तुम्हाला चार पैसे कमवायचे असलं ना, बॅक बॉक्स पॅकिंग कार्ड ती घेऊन जायला पाहिजे.
दोन महिने अगोदर. ओके. हम्म हम्म हम्म
कार्ड मिळतात आपल्याकडे?
आता
बॉक्स बॉक्सेस कुठे मिळतात?
बॉक्स सगळं आपल्यापाशीच, आपल्याला कुठं जायचं ना, प्रत्येक कस्टमरला नाराज आमच्या दुकानातून नाराज होणारच नाही.
ओके.
ही वस्तू कुणापाशी आपल्यापाशी भेटणार म्हणजे भेटणार.
हम्म हम्म
कार्ड पॅकिंग पाहिजे असलं कार्ड पॅकिंग, बॉक्स पॅकिंग पाहिजे असलं बॉक्स पॅकिंग, सगळं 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 टोटल.
सगळं आहे, पॅकिंगचं पण मटेरियल आहे. ओके.
आता हे बघा सिंगलमध्ये वीस रुपये,
हम्म हम्म हम्म. अशा भरपूर राख्या आहेत, भरपूर.
भरपूर भरपूर राख्या आहेत.
छोटा भीम, छोटा भाई, राधाकृष्ण.
राधा राधा कृष्णा एक नंबर आयटम.
हम्म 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 हम्म. वीस रुपयाला फक्त हे.
हे बघा, हे बसेल पंचवीस रुपये, ही पंचवीस, ही तीस रुपये बसेल, पंचवीस रुपये पीस.
हम्म हम्म
हे बघा त्याच्या अलग चेनचं
हम्म. हे हे इथं बघू शकता, हे सगळं डिझाईन आहे.
भरपूर डिझाईन आहे.
हम्म.
आणि ह्या
आणि हे मागे जे तुम्ही बघताय स्टँड, त्या स्टँडमध्ये कवाटमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स यांनी ठेवलेले आहेत. आलात तुम्ही इथे की तुम्हाला बघायला मिळतील.
ह्याच्यामध्ये कमीत कमी पाचशे डिझाईन आहेत. पेरमध्ये हा पेर राखी आणि लुंबामध्ये पाचशे डिझाईन आहेत.
लुंबा राखी. हम्म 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 हम्म.
जागा नाही म्हणून एवढं आपण डेम्बोसाठी फक्त लावलं होतं समोर.
हो, डेमो आहे फक्त हा.
हा डेम्बोसाठी ह्याच्यामध्ये एवढं फॅन्सी आहे आणि ह्याच्यापेक्षा भारी भारी अजून आहे.
हम्म. ओके. चांदीच्या राख्या.
चांदी कमी तीनशे साठ रुपये डझन चांदीमध्ये भेटून जाईल तुम्हाला, तीनशे साठ रुपये डझन, एक पर पीस तीस रुपयाला पर पीस भेटून जाईल.
हम्म हम्म हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये चांदीमध्ये कमीत कमी फोल्डरची कमीत कमी वीस रुपये दोनशे चाळीस रुपये डझन पासून असेल फोल्डरमध्ये.
हम्म हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये सिंगल पीसमध्ये घेतलं ना मॅडम कमीत कमी तीस रुपयापासून, म्हणजे तीनशे साठ रुपये डझन.
हम्म. ओके. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये कमीत कमी पाचशे डिझाईन आहे त्याच्यात.
हो, ह्या सगळ्या डिझाईन तुम्ही बघू शकताय.
हे फक्त हे डेमो आहे, लावायला जागा नाही आपल्यापाशी, म्हणून माल भरपूर आहे.
ओके ओके. माल भरपूर आहे.
एक एक दिवस कस्टमरला मॅडम कमीत कमी तीन दिवस लागेल तेवढं माल आहे आपल्यापाशी.
हम्म हम्म. ओके.
पण वाढत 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 पुन्हा वाढत गेलेला आहे.
हम्म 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 हम्म.
आता हे बाबा पन्नास रुपये पीस, एक नंबर Quality madam.
हो, पन्नास रुपये पीस. हो, हे पन्नास रुपयाला पीस.
हो,
हे पन्नास रुपयाला पीस. तुम्ही आरामात शंभर, दीडशे, दीडशेला विकू शकता.
आराम कसं जाणार मॅडम ते?
हो, काळ्या वगैरे नाही ना पडत ह्या?
शंभरला विका तुम्ही. डब नाही नाही नाही.
हो. हे बघा, इथं फार सुंदर डिझाईन आहे. हे पण छान आहे, मस्त. अशा चांदीमध्ये धाग्याच्या पण आहेत. चांदीचं पेंडंट आणि रा
दोन आता.
ह्याच्यामध्ये चांदीचं पेंडंट आणि मग धागा दिलेला आहे. तर अशा भरपूर व्हरायटी आहेत. डिझाईन क्रिएटिव्हिटी जसं जसं वाढेल तसं तसं तुम्हाला याच्यात सगळ्या ट्रेंडी डिझाईन बघायला मिळतील.
हा
नवीन जसं मटेरियल येईल राखी मेकिंगचं तसं यांच्याकडे तुम्हाला डिझाईन्स बघायला मिळतील.
हो, भरपूर डिझाईन आहे ह्याच्यात.
हम्म, हम्म.
श्रीराम कार्डमध्ये बावीस रुपये पर पीस पासून सुरुवात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बघा दिसायला कसलं कार्ड आहे, फिनिशिंग मध्ये दिसतो गेटअप.
हो, मस्त आहे. हो.
आणि ह्याच्यामध्ये श्रीराम कार्डमध्ये कमीत कमी शंभर डिझाईन भेटून जाईल बघायला.
हम्म, हम्म.
आता इथे लावायला जागा नाही म्हणून एवढं फक्त समोर लावला.
ओके. हम्म, हम्म.
शंभर डिझाईन असेल श्रीराम कार्डमध्ये.
ओके. आणि ह्या काय कशा म्हणतात ह्या?
हे फोल्डर, फोल्डर कमीत कमी आठ रुपये, शहाण्णव रुपये डझन, आठ रुपये पर पीस पासून सुरुवात आहे ह्याच्या फोल्डरमध्ये.
फोल्डर राखी. हम्म, हम्म. फोल्डरमध्ये. आणि हे बघू शकता फोल्डरच्या डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला याच्यात बघायला मिळतील.
हा भरपूर कमीत कमी फोल्डरमध्ये कमीत कमी तीनशे डिझाईन असेल फोल्डरमध्ये.
ओके. हम्म, हम्म.
एवढं डिझाईन आपल्यापाशी फुल डिझाईन आहे.
हे खूप सुंदर असं फोल्डरचं डिझाईन आहे rakshabandhan.
हो हे बघा, Card पॅकिंगच पैसे जास्त आहे मॅडम.
हम्म, हम्म, हम्म.
स्वतःच आपण मॅन्युफॅक्चर आहे म्हणून आपण तिथे रेट कमी केलेला आहे.
हो, राईट. आणि ह्या थोड्याशा वेगळ्या दिसतात ते पोटली राखी.
हो कुठलं
काय रेट आहे याचा?
याचा वीस रुपये पर पीस, वीस रुपये पर पीस.
वीस रुपये, फक्त वीस रुपये पोटली राखी. फार सुंदर आहे, मस्त.
मॅगी आठ रुपये पर पीस, शहाण्णव रुपये डझन.
हम्म, हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये कार्टूनमध्ये वुडनमध्ये कमीत कमी आठ रुपये शहाण्णव रुपये डझन पासून सुरुवात आहे वुडनमध्ये.
हे वुडन मटेरियल आहे का हे?
हा Wooden material.
Okay okay.
आणि विदाऊट वुडनमध्ये कमीत कमी सहा बहात्तर रुपये डझन, शहाण्णव रुपये डझन, हे असं वाढत पुन्हा वाढत वाढत जाणार.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. फेरारी, मॅगी, चाय.
हा भरपूर भरपूर काय भेटणार त्याच्यामध्ये.
<laughs> हे हे त्याच्यामधल्या डिझाईन आहेत. मी सगळ्या तुम्हाला डिझाईन दाखवते. फॅन्टा आहे, म्हणजे सगळे असे काहीतरी फॅन्सी नावं पण दिलेली आहेत. कोका कोलाची आहे. मस्त, खूप सुंदर राख्यांच्या व्हरायटी आहेत. धमाकेदार कलेक्शन आहे आणि होलसेलमध्ये हे सगळं कलेक्शन तुम्हाला खरेदी करता येणार आहे. सो लवकरात लवकर यायचे. कृष्णा राखी भंडार, hadapsar, Pune या ठिकाणी. डिटेल ॲड्रेस मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.